भारताचा सर्वात यशस्वी कसोटी कर्णधार विराट कोहलीनं सोमवारी टेस्ट फॉर्मॅटला अलविदा म्हटलं. कोहलीची कसोटी कारकीर्द चौदा वर्षांची होती. दोन हजार अकरामध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध पहिला कसोटी सामना खेळणारा कोहली दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये शेवटचा कसोटी सामना खेळेल. या काळात कोहलीनं अनेक विक्रम केले. ऑस्ट्रेलियात कसोटी मालिका जिंकणारा तो पहिला आशिया कर्णधार. कर्णधार म्हणून त्याच्याकडे सर्वाधिक कसोटी धावा आहेत. विराट कोहलीचे काही रेकॉर्ड्स आहेत, त्या रेकॉर्ड्सवरती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नजर टाकूया. कसोटी क्रिकेटमध्ये भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार विराट कोहली. विराट हा भारताचा कसोटीतील सर्वात यशस्वी कर्णधार. त्यानं अडुसष्ट कसोटी सामन्यांमध्ये नेतृत्व केलं. त्यापैकी भारतानं चाळीस सामन्यांमध्ये विजय मिळवला. त्याआधी हा विक्रम महेंद्रसिंग धोनींच्या नावावरती होता. दोन हजार चौदामध्ये ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर कोहली भारताचा नियमित कसोटी कर्णधार बनण्यात आलं. त्यानंतर तो दोन हजार बावीस पर्यंत कसोटीत भारताचं नेतृत्व करत राहिला. दोन हजार बावीसच्या सुरुवातीला दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यानंतर कोहलीनं कसोटी कर्णधारपद सोडून दिलं. कर्णधार म्हणून भारतीय खेळाडूंनी काढलेल्या सर्वाधिक धावा कसोटी धावा ह्या विराट कोहलीच्या नावावरती राहिल्या. ऑस्ट्रेलियात कसोटी मालिका जिंकणारा पहिला आशिया कर्णधार हा विराट कोहली होता. कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं दोन हजार अठरा एकोणीसच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात चार सामन्यांची कसोटी मालिका दोन एक न जिंकली. ऑस्ट्रेलियाच्या भूमीवर आशिया संघानं कसोटी मालिका जिंकण्याची ही पहिलीच वेळ होती. भारतानं ॲडलेडमध्ये ऑस्ट्रेलियाला एकतीस धावांनी आणि मेलबर्नमध्ये एकशे सदुसष्ट धावांनी पराभूत केलं होतं. ऑस्ट्रेलियानं पर्थमधील एकमेव कसोटी एकशे सेहेचाळीस धावांनी जिंकली. कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं हा एक मोठा इतिहास रचला होता. कसोटी क्रिकेटमध्ये सात द्विशतकीय करणारा एकमेव भारतीय खेळाडू. भारताकडून कसोटीत सर्वाधिक द्विशतकीय करण्याचा विक्रम विराट कोहलीच्या नावावरती आहे. त्यानं त्याच्या कसोटी कारकिर्दीत सात द्विशतकीय ठोकली. वीरेंद्र सेहवाग दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यांनी त्यांच्या कसोटी कारकिर्दीत सहा द्विशतकीय ठोकली होती. तर त्याचबरोबरीत सलग चार मालिकांमध्ये द्विशतकीय करणारा जगातील पहिला फलंदाज हा विराट कोहली राहिला. सलग चार मालिकांमध्ये चार द्विशतकीय करणारा विराट हा जगातील पहिला फलंदाज आहे. त्याच्यानंतर डॉन ब्रॅडमन आणि राहुल द्रविड यांचा क्रमांक लागतो, ज्यांनी सलग तीन मालिकांमध्ये तीन द्विशतकीय झळकावली. दोन हजार सोळा सतराच्या हंगामात त्यानं वेस्ट इंडिज, न्यूझीलंड, इंग्लंड आणि बांगलादेश विरुद्ध ही चार द्विशतकीय ठोकली होती.
विराट कोहलीच्या कसोटी निवृत्तीनंतर सचिन तेंडुलकरचा शंभर शतकांचा विक्रमही कदाचित मोडला जाऊ शकत नाही का, असे प्रश्नचिन्ह आता तयार झाले आहेत. जर विराट सचिनच्या कामगिरीपेक्षा फक्त अठरा शतकं मागे आहे, परंतु कसोटीला निरोप दिल्यानंतर त्याला शंभर शतकं गाठणं आता कठीण जाईल. हे इतकं पुढं काय किंवा कठीण काय? कारण आपल्याला हे देखील माहीत आहे की सध्या किंवा भविष्यातील कोणताही फलंदाज या संख्यापर्यंत पोहोचू शकण्यासाठी त्याला कठीण संघर्ष करावा लागणार आहे. गेल्या वर्षी भारताला चॅम्पियन बनवल्यानंतर विराट टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून त्यानं निवृत्ती घेतली. आता त्यानं कसोटीलाही निरोप दिलाय. आता जर त्याला सचिनच्या विक्रमापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याला फक्त एकदिवसीय सामन्यांमध्ये अठरा शतकं ठोकावी लागतील आणि दोन हजार सत्तावीसच्या एकदिवसीय विश्वचषकापर्यंत तो या फॉर्मॅटमध्ये खेळत राहू शकतो, असे संकेत विराटने दिले होते. त्यामुळे आता हा रेकॉर्ड पूर्ण होईल की नाही भविष्यात या गोष्टी बघितल्या जातील. विराट कोहली भारतीय संघासाठीचं त्याचं समर्पण कायम लक्षात राहील. जर आपण जगभरातील तरुण फलंदाजांबद्दल बोललो तर तीस वर्षापेक्षा कमी वयाचा असा कोणताही फलंदाज नाही ज्यानं तीस शतकं केले आहेत. अशा परिस्थितीत या फलंदाजासाठी शंभर शतकं पूर्ण करणं स्वप्नासारखं आहे, कारण सचिनला शंभर शतकांचा महान विक्रम करण्यासाठी सहाशे चौसष्ट आंतरराष्ट्रीय सामने खेळावे लागले. सध्याच्या क्रिकेटमध्ये कोणत्याही एका खेळाडूला इतक्या संधी मिळणं कठीण आहे. तसेच आजचे फलंदाज मर्यादित षटकांच्या क्रिकेटवर अधिक लक्ष केंद्रित करतात. अशा परिस्थितीत कोणताही फलंदाज सचिन तेंडुलकरच्या विक्रमापर्यंत पोहोचू शकणार नाही. विराट कोहलीनं दिलेलं भारतीय टीमला हे समर्पण त्याचं कायम लक्षात राहील आणि हा विराट कोहलीचा प्रवास कायम आपल्या स्मरणात राहील.